येणकी ह्या गावात 1 कोटी यशवंत तात्या माने यांनी मंजूर केलेला आहे, त्या बाबतीत काय सांगचाल तुम्ही?
तात्यांनी 1 कोटीच नाही तर आज जवळजवळ 5 ते 6 कोटी निधी आम्हाला दिलेला आहे.
बरं.
हां, तुम्ही जर बघितलं आज गावातून जाऊन जरा चक्कर मारून या, अंडरग्राऊंड गटर असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील, अशी मूलभूत लोकांची जी पाणी व्यवस्था असेल, पुन्हा सभामंडप, स्मशानभूमीचा रस्ता असेल, 30 वर्षापासून स्मशानभूमीला रस्ता नव्हता, याने आम्हाला तात्यांनी कॉन्क्रीट रस्ता करून दिला. त्यामुळं सर्व मूलभूत गरजा तात्याच्या आणि भाऊसाहेबाच्या माध्यमातून पूर्ण करू शकलो आम्ही. त्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारची निधीची कमतरता आम्ही सरपंच झाल्यापासून तर कमी पडली नाही, कायम आम्हाला देत आलेले आहेत.
आता हे रस्ता जे झाले ते किती किलोमीटरचा झालंय?
हा रस्ता 3 किलोमीटर झालेला आहे. हा 30-20 वर्षापासून रस्ता लोक रस्त्याला ही खराब रस्ता होता.
येणाऱ्या काळात तात्याकडून आणखी किती कामं घेणार होता?
आता अजून 2 वर्षे राहिले तरी बी अजून एक 5-6 कोटी ती द्यावं अशी इच्छा आहे.
नाही, आपण त्यांना आता उर्वरित बेगमपूरकडे जाणारा रस्ता जो आहे त्याला एक 1.5 ते 2 कोटी रुपये लागतील. त्याच्यानंतर हे सोहळ्याकडे जाणारा रस्ता पाठीमाग नजीक पिंपरीकडे ह्याचा आत्ताच 4 कोटी रुपयाचं आपण आता भूमिपूजन केलेलं आहे. त्यामुळे ती 4 कोटी एक 5 कोटीच्या कामाचं आत्ता केलं आहे. उर्वरित त्यांचं एक तीर्थक्षेत्र आहे ब वर्गातून पाठीमागील कालावधीमध्ये यांना 2 कोटी रुपये मिळाले होते.
2 हा मिळेल, काम पूर्ण झालं,
आता आपण 3 कोटी रुपयाचा प्रस्ताव बनवलेला आहे. तो प्रस्ताव आपण मंगळवार बुधवार अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे देणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये <clears throat> 3 कोटी रुपयेसुद्धा यांच्या बवर्ग तीर्थक्षेत्राला यांना लवकरात लवकर मिळतील अशी आपल्या गावासाठी आपण प्रयत्न करूया.
झालीच की एकूण
शेवटचा प्रश्न, मंजूर केलेली कामं किती दिवसात पूर्णत्वास जातील असं?
आता जे कामं आहेत, रोडची कामं असतील, छोटी कामं असतील तर महिन्यात संपतात, मोठी कामं असतील 3-4 महिने लागतात, बिल्डिंगची कामं असली त्याला 3-4 महिने लागतात. परंतु आत्तापर्यंत जेवढी कामं मंजूर झालीत ती माझ्या माहितीप्रमाणे ऑक्टोबर महिन्याच्या अगोदर पूर्ण 100% पूर्ण होतील. आत्तापर्यंत मंजूर केलेली, इथून पुढे जी मंजूर होतील त्याला वेळ लागेल त्याला.
सरपंचांना आमचा प्रश्न आहे की येणाऱ्या विधानसभेला तात्या हेच उमेदवार असणार आहेत, किती लीड देणार आपण तात्यांना?
तात्यांना आम्ही भरभरून मतं देऊ.
त्या बाबांना विचारा, जा त्यांच्याकडे जा, हां यांच्याकडे जा.
ह्यांना विचारा ह्यांना.
बाबांकडे घ्या.
सांग सांगा बाबा.
रस्ता झालेला आहे,
एवढा निधी गावाला दिला, एवढी मोठी कामं केली, लीडचं विचारायचं कारण नाही. आता आमचं गाव सगळं एक मतान तात्याच्या मागे आहे आणि लीडचा प्रश्न विचारत
लोकसभेला विरोध
हा
लोकसभेला विरोधात गेलं.
विरोधात नाहीच की,
तात्या वनवे येणार आहेत, स्पष्ट सांगतो तुम्हाला, One way.
<laughs> तसं नाही, अजिबात नाही, विरोधात नाही, काय नाही.
रस्ता होतोय, काय भावना, कसं सांगाल?
रस्त्याबाबतीत तात्याच्या पुण्यानं, बाळासाहेबच्या ह्यानं, बाळराजे साहेबांनी आम्हाला भरपूर निधी दिला आहे आणि हिथनं बी पुढं आम्ही त्यांच्या पाठिंबावर अजून भरपूर कामं चांगलं सुसंस्कृत गाव आणखी झालं पाहिजे
पुन्हा
एकंदरीत
असे.
एकदा यशवंत माने आमदार पाहिजे.
हो, एक नंबर ना पाहिजेच.
आम्हाला तेच पाहिजे.
आयुष्य पाहिजे.
मोहोळ तालुक्यातील येणकी गावामध्ये एकाच दिवशी तब्बल दोन महत्त्वपूर्ण रस्त्यांच्या भूमिपूजनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा हे दोन्ही रस्ते येणकी गावचे विद्यमान सरपंच माननीय पोपट जाधव यांच्या विशिष्ट पाठपुराव्यातून मंजूर करण्यात आले होते. या दोन्ही रस्त्यामुळे आजूबाजूच्या गावातील नागरिकांनाही मंगळवेढा सोलापूर महामार्गापर्यंत जायला सोपे होणार होते. यामुळे हे दोन्ही रस्ते खूप महत्त्वपूर्ण मानले जात आहेत. यावेळेस पत्रकारांशी संवाद साधताना विद्यमान सरपंच पोपट जाधव यांनी आतापर्यंत केलेल्या विकास कामासोबतच यापुढे उर्वरित विकास कामाचे सुरूच राहणार असल्याचे सांगितले. हा उद्घाटन सोहळा तालुक्याचे आमदार माननीय यशवंत माने तसेच लोकनेते शुगरचे चेअरमन माननीय बाळराजे पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळेस राष्ट्रवादीचे माननीय असलमभाई चौधरी यांच्यासहित विविध पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.